गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नियमित विचारला जाणारा जो प्रश्न आहे त्यावरचा घटक पाहत आहोत. तो घटक आहे शब्दकोशाचा वापर. म्हणजे काय, आपल्याला काही अवघड शब्द वाटले की आपण डिक्शनरी उघडतो. इंग्लिशमधून त्याला डिक्शनरी म्हणतात, इंग्लिशमधून डिक्शनरी आणि मराठीतून त्याला शब्दकोश म्हणतात. मग तो वापरायचा कसा आणि त्याच्यात आपल्याला प्रश्न कसे विचारले जातात ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, शब्दकोशाचा वापर पाहू आणि <clears throat> डिक्शनरी कशी असते बघा. ठीक आहे, इथं समोर तुम्हाला एबीसीडी लिहिलेली दिसते, बरोबर आहे. हे अल्फाबेट्स आहेत. काय आहेत? अल्फाबेट्स. ओके, यांचा एक विशिष्ट क्रम आहे. हा पहिला शब्द आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, असं शेवटपर्यंत गेलं तर हा सव्वीसावा आहे. म्हणजे या दिशेने हे क्रमाने पुढे जातात. हा क्रम आपल्याला डिक्शनरी वापरताना उपयोगाला येणार आहे, बरोबर. म्हणजे डिक्शनरीमध्ये जर ती पाचशे पानांची असेल एखादी डिक्शनरी, तर त्यात सर्वात पहिल्या पानावर जे सुरुवात होईल तिथं ए पासून सुरुवात होईल. ए चे सगळे शब्द संपले की मग बी चे शब्द होतील, नंतर सी चे होतील, मग डी चे होतील, मग ई चे होतील. अशा प्रकारे शब्दांचं लेखन केलेलं असतं. हा जो क्रम आहे ना तसाच A B C D E F G याच्यानुसार शेवटी झेड पर्यंत असेच तुम्हाला शब्द डिक्शनरी सापडतील. मग तुम्हाला परीक्षेत प्रश्न कसा विचारला जातो किंवा डिक्शनरी कशी वापरायची हे आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला आता प्रश्न कसा विचारला जातो हे आधी बघू. बघा, आपल्या समोर आता मी चार शब्द लिहिलेले आहेत स्क्रीनवर. पहिला शब्द आहे अँट, नंतर can, van आणि पॅन. मग आता डिक्शनरीच्या पहिल्या पानांमध्ये किंवा डिक्शनरी सुरुवात झाल्यानंतर असं तुम्हाला जर शोधायचं असेल तर सगळ्यात आधी शब्द कोणता येईल, कोणत्या क्रमाने येईल, पहिला शब्द कोणता असेल, दुसरा कोणता असेल, तिसरा कोणता असेल, असे प्रश्न विचारले जातात. म्हणजे हे जर आद्याक्षरानुसार लावले, प्रश्न कसा असेल बघा, वरील शब्द आद्याक्षरानुसार लावले तर आद्याक्षरांच्या क्रमानुसार लावले, ठीक आहे, क्रमानुसार लावले, क्रमानुसार लावले तर प्रश्न असा असेल, तिसरा शब्द कोणता येईल, तिसरा शब्द कोणता, ठीक आहे, तिसरा शब्द कोणता असेल हा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. आद्याक्षरानुसार लावले म्हणजे अल्फाबेटिकली हे अरेंज केलेले आहेत. ओके, अल्फाबेटिकली हे शब्द अरेंज केले तर कोणता येईल. आता परत आपण त्या प्रश्नाकडे वळू आणि आधी हे शब्द अल्फाबेटिकली लावून घेऊ. ठीक आहे, बघा बरं, आता अल्फाबेटिकल लावणं म्हणजे काय, सगळ्यात आधी तुम्ही बघायचंय या क्रमानुसार एबीसीडी नुसार पहिला शब्द कोणता येणार आहे. इथं कॅन येईल का, व्हॅन येईल का, पॅन येईल का? नाही. इथं नीट एक एक बाब पहिली लक्षात घ्यायची, पहिले अक्षर समान आहेत का बघायचे. पहिले अक्षर तर वेगळे आहेत, म्हणजे इथंच क्रम लावता येईल. पुढे आपण पाहणार आहोत पहिलं अक्षर समान असलं तर काय करायचं. आधी याचा क्रम लावून घेऊ. बघा आता एबीसीडी नुसार डिक्शनरीत पहिले अँट शब्द येणार, कारण ए चे शब्द आधी येतील सगळे, सगळे ए चे संपले की मग पुढचे. मग आता आपला अँट हा शब्द पहिला ठरला. ठीक आहे, अँटचा क्रम पहिला. त्यानंतर व्हॅन आणि पॅन कुठे आहेत बघा बरं. व्ही इथं शेवटी आहे, पी इथं शेवटी आहे आणि सी वरती अलीकडे आहे, म्हणून सी चा शब्द आहे तो अलीकडे येईल, त्याचा क्रम या रांगेत, ह्या रांगेत दुसरा राहील. आता व्ही आधी येईल की पी आधी येईल? बघा व्ही कुठे आहे, पुढे आहे आणि पी अलीकडे आहे, म्हणजे पी हा आधी येणार आहे, म्हणून आपण पी चा शब्द लिहून घेतला, याचा क्रम तिसरा राहील. अर्थात आता उरलेला शब्द व्हॅन आहे, त्याचा क्रम चौथा राहील. काय राहील? आता हे आपण आद्याक्षरानुसार लावले, याला काय म्हणणार मी माहिती का, अल्फाबेटिकली अरेंज केले आपण. Alphabetically, alphabetically we have arrange them. आपण यांना आद्याक्षरानुसार लावले डिक्शनरीनुसार. आता प्रश्न आपल्याला होता तिसरा शब्द कोणता आहे, आलाय आपलं उत्तर. कोणता आहे तिसरा शब्द? अल्फाबेटिकल लावल्यानंतर पॅन हा शब्द तुम्हाला आपोआप मिळाला. समजले? म्हणजे काय केलं आपण, आधी यांचा क्रम निश्चित केला, एबीसीडी नुसार विचार केला. तुम्ही परीक्षेला बसल्यानंतर जर थोडा गोंधळ वाटला <clears throat> ABCD समोर लिहून घ्या, समान शब्द असले तर, असे जर वेगवेगळे शब्द असले तर हे सहज उत्तर येतं अल्फाबेटिकली कोणतं. ठीक आहे, दुसरं उदाहरण घेतो. बघा आता दुसऱ्या उदाहरणामध्ये पुन्हा नवीन शब्द आपण घेऊ. नवीन शब्दामध्ये मॅट सोपच घेऊ, मॅट, कॅट, फॅट आणि हॅट. ओके, बघा आता तुमच्या समोर पुन्हा मी तीन चार शब्द नवीन ठेवलेत. तुम्ही स्क्रीन थांबून आता पॉज करा आणि त्याचं उत्तर तुम्हाला काढता येईल. बघा बरं, काढा काय उत्तर ते. यातला तिसरा शब्द ओळखा, तिसरा येणारा शब्द कोणता असेल. ठीक आहे, मी इथं प्रश्न लिहितो, हे आद्याक्षरानुसार लावले तर तिसरा शब्द कोणता असेल, तिसरा शब्द कोणता असेल. ठीक आहे, आपण पुढे इंग्रजीतून प्रश्नांची सवय करणार आहोत. हम्म बघा आता लावा परत आद्याक्षरानुसार कोणता असेल तिसरा शब्द, मॅट, कॅट, फॅट, हॅट. मग आता आपण पहिला शब्द लावून घेऊ. एमचा शब्द आधी येईल. आता हे सगळे स्वतंत्र आहेत म्हणून पहिल्याच अक्षरांचा विचार करा आधी. मग याच्यामध्ये सी, ओके, सी पहिला शब्द येणार आहे. त्याच्यानंतर एफ येईल का एम येईल? बघा बरं, सी नंतर काय येतोय? हा एफ येतोय आणि एम खाली आहे, पुढे एम, म्हणजे एफ चा शब्द जो आहे फॅट तो आपण आधी घेणार. हा झाला पहिला शब्द, हा झाला दुसरा शब्द. त्यानंतर हे दोन संपले. मग आता एम आणि एच चा विचार करा. एम आणि एच चा, हो एच अलीकडे एम च्या, म्हणजे मग हॅट, हॅट हा शब्द आधी लिहिलाय, हा झाला तिसरा. आणि हॅट एच नंतर एम आहे म्हणून हा एम चा शब्द शेवटी येणार आहे. कितवा येणार आहे? चौथा. ओके, हा चौथा आला. आता प्रश्न आपल्याला विचारलेला होता तिसरा शब्द कोणता असेल? कोणता असेल तिसरा शब्द? तुमच्यासमोर उत्तर आलेलं आहे, हॅट हा शब्द थर्ड असणार आहे. समजले? दुसरं आपण उदाहरण बघितलं, आता आपण तिसरं उदाहरण बघू. चला बघा, आता आपल्यासमोर आपण स्क्रीनवर तिसरं उदाहरण लिहिलेलं आहे, फुल, पुल, हॉल आणि टॉल. ओके, चार शब्द दिलेले आहेत. तुम्हाला प्रश्नात असं विचारलंय समजा क्वेश्चन मध्ये की which will which will be the fourth word, the fourth word. ठीक आहे, चौथा वर्ड कोणता असेल हे अल्फाबेटिकली लावलं तर. आता आपण याला क्रमाने लावून घेऊ आधी. बघा इथं हा स्वतंत्र आहे, पी एफ समानता नाहीये, एच आहे आणि टी आहे, सगळे शब्द वेगळे आहेत. मग पहिला जो येतोय तो आधी बघा कोणता येतोय, पी तर शेवटी असतो, टी शेवटी असतो. मग हॉल आणि फॉल फुलमध्ये बघा, हॉल आणि फुलमध्ये मग एफ आधी येतो की एच येतो? हा, इथं एफ आधी येतो, एच नंतर येतो. मग एफचा शब्द पहिला आपल्याला लिहावा लागेल फुल, त्याच्यानंतर हॉलचा शब्द येईल हॉल. म्हणजे हा झाला आपला पहिला शब्द, हा झाला दुसरा शब्द. त्यानंतर पुल आणि टॉल राहिले. आता पुल आणि टॉल पण लिहून घ्या. बघा बरं, टी टी नंतर येतोय आणि पी अलीकडे येतो, म्हणजे पुल हा शब्द आपला तिसरा येणार आहे आणि नंतरचा राहिलेला ऑब्विसली चौथा शब्द येणार. ठीक आहे, म्हणजे आपण हे चार क्रमाने लावले. आता आपल्याला विचारलं होतं which will be the fourth word, tall हा शब्द पर्यायमध्ये दिलेला असेल तुम्हाला, पर्यायमध्ये हे चार शब्द असतील. आता मी इथं पर्याय लिहिले नाहीत, टॉल हा शब्द तुमचा चौथा येईल. समजले? आता आपण डिक्शनरीत शब्द कसे छापतात ते बघू. चला बघा, आता तुमच्यासमोर मी डिक्शनरीतलं एक पान घेतलंय, त्याचा फोटो घेतलाय. या डिक्शनरीमध्ये आधी काय येतं हे तुम्हाला परीक्षेत विचारलं जातं की डिक्शनरी उघडल्यानंतर तुम्हाला आधी काय सापडेल, तर आपण काय येतं ते बघू. इथं तुमच्यासमोर एक शब्द आहे बघा, इथं अफार हा शब्द आहे. ठीक आहे, अफार बघा बरं याच्याकडे. आता या अफार शब्दाकडे जर बघितलं तर आधी काय येतं मी ते तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये आधी येतो हेडवर्ड.
सुरुवात ज्यावेळी आपण एखादा शब्द बघायला जातो डिक्शनरीत तेव्हा काय येतो? आधी येतं head word, H E A D, head word म्हणजे येतो मुख्य शब्द. काय येतो आधी? मुख्य शब्द. ठीक आहे, आधी येतो मुख्य शब्द. त्याच्यानंतर काय येतं? हे बघा इथं अफार मध्ये हा तुमचा मुख्य शब्द आला, त्याच्यानंतर त्याचा उच्चार आलाय अफार, अफार. ठीक आहे, म्हणजे काय आलं? प्रोनाऊन्सिएशन, प्रो प्रोनाऊन्सिएशन. ओके, हा ओके, परत गोंधळ होतोय. P U R U N C A T I O N, pronunciation होतं. ओके, ठीक आहे, म्हणजे याचा उच्चार येतो. काय येतो? उच्चार. पहिलं आलं हेडवर्ड, नंतर आलं प्रोनाऊन्सिएशन, त्याच्यानंतर तिसरा शब्द आलेला आहे. बघा इथं काय दिलंय, इथं दिलंय ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह म्हणजे त्याचा पार्ट ऑफ स्पीच येतो. काय येतो? पार्ट ऑफ स्पीच म्हणजे तो शब्द काय आहे, शब्दाची जात येते, शब्दाची जात येते. जात म्हणजे काय हो? तो नाम आहे की तो विशेषण आहे की तो क्रियापद आहे, काय आहे हे आधी दिलेलं असतं. म्हणजे इथं तुम्ही जर शब्द बघायला घेतले तर अफार शब्दामध्ये बघा इथं सुरुवातीला तुमच्या लक्षात येईल याच्यामध्ये, ठीक आहे, बघा यामध्ये अफार शब्दामध्ये ह्या इथं अफारमध्ये तुम्हाला त्याचा शब्द दिसला, त्याच्यानंतर त्याचा ऍडजेक्टिव्ह दिसला, उच्चार दिसला, मुख्य शब्द दिसला, त्यानंतर उच्चार दिसतोय बघा अफार. हे बघा इथं अफार हा शब्द आधी आला, त्याच्यानंतर त्याचा उच्चार आला अफार, म्हणजे हे झालं, हे झालं, हेडवर्ड आला, ते आला. त्याच्यानंतर पार्ट ऑफ स्पीच इथं लिहिलेलं आहे बघा ए डी व्ही म्हणजे काय माहिती का, हे ऍडजेक्टिव्ह आहे. ओके, हे ऍडवर्ब आहे, सॉरी ऍडवर्ब आहे. काय आले? ऍडवर्ब म्हणजे त्याची शब्दाची जात आलेली आहे, ऍडवर्ब आहे. नंतर फॉर्म म्हणजे याचा उच्चार शेवटी त्याने अर्थ दिलाय, त्याच्यानंतर त्याचा दिलेला आहे, त्याने मिनिंग दिलंय. काय दिलंय? M E A N I N G, meaning. Meaning म्हणजे अर्थ, शब्दाचा अर्थ त्याने शेवटी दिलेला आहे. अफार म्हणजे बहुत दूर, खूप लांब, हे त्याने मिनिंग दिलं. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि याचा क्रम लिहून काढा. हा क्रम जर एकदा लिहिला तर डिक्शनरी वापरताना सहज सोपं होईल आणि ह्याच्यानंतरचे प्रश्न तुम्हाला सहज येतील. ठीक आहे, ह्या प्रोनाऊन्सिएशन पार्ट ऑफ स्पीच नंतर मिनिंग येतं आणि शेवटी एक गोष्ट येते विद्यार्थ्यांनो, त्याचं नाव आहे एक्झाम्पल.
म्हणजे उदाहरणं येतात. काय येतात? उदाहरणं शेवटी येतात. आता आपण हाच क्रम इकडे बघू. ठीक आहे, बघा इथे एक शब्द आहे अफिक्स. तुम्ही झूम करून व्हिडिओ बघू शकता. अफिक्स दिलाय, त्याचा उच्चार दिला त्याने. पहिला दिला हेडवर्ड, त्याच्यानंतर दिला उच्चार, नंतर दिलाय नाऊन. हे बघा इथे त्याचा पार्ट ऑफ स्पीच, नाऊन म्हणजे ते नाम आहे अफिक्स. आणि नंतर त्याला काय प्रत्यय लागला तो शेवटी याला म्हणतात उपसर्ग, म्हणजे त्याचा अर्थ दिलाय. आणि त्याचं शेवटी त्याने काय दिलं, तो इथं दिलेलं आहे उदाहरण, नंतर तो उदाहरण देत असतो. आता इथं मी पुढचा एक शब्द दाखवतो, अफ्लिक्ट. स्पेलिंग काय आहे बघा, A double F L I C T, afflict हे स्पेलिंग आहे, दिसत नसेल झूम करा बघा. त्याचा उच्चार दिलाय अफ्लिक्ट, त्याच्यानंतर व्हर्ब आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अफ्लिक्टचे त्याने पुन्हा उदाहरण दिलेत आणि अर्थ दिलाय, दुःख देना, सताना, पीडित, म्हणजे हिंदीतून असल्यामुळे घेतली इमेज. हम्म आणि <clears throat> शेवटी त्याचं उदाहरण त्याने आणखी दिलेले आहे. समजले? डिक्शनरीत अशा प्रकारे शब्द येतात. सुरुवातीला देतात मुख्य शब्द, त्याच्यानंतर देतात उच्चार. मुख्य शब्द झाला की उच्चार येतो, उच्चार झाला की त्याच्या शब्दाच्या जाती येतात आणि शेवटी अर्थ आणि नंतर उदाहरणे. समजलाय क्रम कशा प्रकारे असतो? चला आता आपण प्रश्न बघू त्यावर. बघा आता मी प्रश्न लिहिलेला आहे, जे आधी शिकवलं तोच लिहिलाय परत तसाच मुद्दाम. बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे, which is the correct which is the correct order of entries order of entries as per the list of words in dictionary. म्हणजे डिक्शनरीमध्ये शब्दकोशात शब्दकोशात शब्द कशा प्रकारे लिहिलेले असतील असं विचारलेले, कसे लिहिलेले असतील बघा बरं. आता तोच क्रम मी इथं मुद्दाम ठेवलेला आहे, बदलून दिलेला नाही. आपण क्रम देऊ. आधी काय येतंय, हेडवर्ड येतो, मुख्य शब्द आधी येतोय, मुख्य शब्द, ठीक आहे. त्याच्यानंतर काय येतो, उच्चार, प्रोनाऊन्सिएशन, नंतर उच्चार येतो, आपण आत्ताच बघितलं होतं. त्यानंतर the part of speech म्हणजेच येतात शब्दाच्या जाती, शब्दाच्या जाती, ठीक आहे. त्याच्यानंतर मिनिंग, मिनिंग म्हणजे अर्थ, अर्थ नंतर येतो आणि शेवटी येतं उदाहरण. काय येतं, उदाहरण. म्हणजे अशा प्रकारे हे शब्द तुम्हाला दिलेले असतात डिक्शनरीमध्ये, ठीक आहे. आता याचा मी क्रम लावून घेतो. चला बघा, तो प्रश्न मी कंटिन्यू ठेवलाय, फक्त खालचा क्रम बदललेला आहे, थोडासा थोडा बदललाय, जास्त नाही. परत प्रश्न असा आहे, which is the correct order of entries, म्हणजे शब्द कसे लिहिलेले असतील As per the list of words, शब्द जी यादी असते त्याच्यात, इन the dictionary, शब्दकोशात शब्द या क्रमाने कसे असतील, हा क्रम बरोबर आहे का बघायचंय. पहिला आपल्याला क्रम लावायचा आहे. बघा, हेडवर्ड आधी येतो का प्रोनाऊन्सिएशन येतं? नाही, हेडवर्ड येतो, म्हणजे हे पहिला असेल, हा क्रम पहिला असेल. त्याच्यानंतर प्रोनाऊन्सिएशन आधी येतं की पार्ट ऑफ स्पीच आधी येतं? प्रोनाऊन्सिएशन आधी येतं, म्हणजे दोन नंबर हा असेल. पुढे the part of speech, शब्दाच्या जाती या तिसऱ्याच येतात. त्यानंतर एक्झाम्पल आधी येतं की अर्थ आधी येतो? उदाहरण आधी येतं की अर्थ येतो? काय येतं सांगा? आधीच आपण बघितलं होतं. हो, आधी काय येतं? अर्थ येतो, म्हणजे हा चार नंबरला असेल आणि एक्झाम्पल शेवटी पाचला येतं. आले लक्षात? अशाच प्रकारे आपल्याला क्रम लावायला येईल, असे प्रश्न विचारले जातील. आता आपण आणखी प्रश्न बघू. बघा, आपल्या समोर आता मी पुढचा प्रश्न ठेवलेला आहे. प्रश्न मराठीत दिलाय वरती, शब्दकोशात अर्थानंतर कोणता भाग येईल? अर्थानंतर कोणता भाग येईल? आता अर्थ यात असेलच असं नाही, पण इथं तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, त्याच्यामधलाच एक भाग नंतर येतो, तो बघायचा आहे. आधी बघा काय दिलंय, प्रोनाऊन्सिएशन दिलंय. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार, ठीक आहे. त्याच्यानंतर हेडवर्ड म्हणजे मुख्य शब्द, मुख्य शब्द, ठीक आहे. त्यानंतर काय, उदाहरण, उदाहरण, आणि त्यानंतर शब्दांच्या जाती, ठीक आहे, शब्दांच्या जाती. मग आता याचा क्रम लावून बघा, आधी याचा क्रम लावा, कोणता आधी येणार आहे? हा, व्हिडिओ पॉज करा, क्रम लावा. हेड हेडवर्ड हा पहिला येईल, प्रोनाऊन्सिएशन दुसरं येईल, त्याच्यानंतर तिसऱ्या याच्यात येईल पार्ट ऑफ स्पीच, आणि नंतर येतो अर्थ चौथं, आणि मग येतो पाचवं एक्झाम्पल. म्हणजे आपल्याला इथं पाचवं एक्झाम्पल येईल. मग अर्थानंतर काय येतं? अर्थ म्हणजे काय? Meaning, M E A N I N G. त्याने आपल्याला पर्याय दिलेलं नव्हतं, आणि अर्थानंतर आपल्याला माहिती आहे की अर्थानंतर उदाहरण येतं, उदाहरण येतं, त्याला काय म्हणतात? एक्झाम्पल. समजलंय? अर्थानंतर येतंय म्हणजे आपला जो प्रश्नाचं उत्तर होतं ते होतं एक्झाम्पल. हा जो पार्ट आहे हाच त्याचं उत्तर आहे, हे अर्थानंतर येतं, मिनिंग नंतर. समजलं? या प्रश्नाचं उत्तर आलं लक्षात? चला पुढचा बघू. बघा आता तुमच्या समोर आपण पुढचा प्रश्न ठेवलेला आहे, संडे, मंडे, ट्यूजडे आणि वेडनेसडे. ठीक आहे, चार वार दिलेले आहेत. इंग्रजी वर्णमालेच्या क्रमानुसार योग्य क्रम लावा, म्हणजेच यांना अल्फाबेटिकली लावायचंय. ठीक आहे, अल्फाबेटिकली लावलंच तर यो कोणता योग्य क्रम असेल बघा बरं. आता अल्फाबेटिकल लावणं म्हणजे काय, याला एबीसीडी नुसार लावा. डिक्शनरीत सगळ्यात आधी कोणता शब्द येणार आहे बघा बरं. मग आता हे सगळे स्वतंत्र शब्द आहेत, एस आहे, एम आहे, टी आहे आणि डब्ल्यू आहे. सगळ्यात आधी कोणता येईल किंवा सगळ्यात शेवट कोणता येईल विचार करायचा. सगळ्यात आधी कोणता येणार आहे? एस पण नंतर असेल, टी नंतर असेल, डब्ल्यू एन. मंडे आधी येईल. कोणता येईल? मंडे. ठीक आहे, मंडे आधी आला. त्याच्यानंतर वेडनसडे, तर डब्ल्यू तर सगळ्यात शेवटी आहे, म्हणजे ह्या याच्यामध्ये डब्ल्यू सगळ्यात शेवटी येणार आहे. मग त्याच्या आधी आता राहिलेत एस आणि टी. एबीसीडी म्हणून बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R R S आणि टी. म्हणजे तुमचा एस आधी येणार, एस चा शब्द आधी येईल संडे आणि नंतर येईल तुमचा टी चा शब्द T U E S D A Y Tuesday. ठीक आहे, हा झाला पहिला, हा झाला दुसरा, हा आला क्रमानुसार तिसरा आणि हा चौथा. बरोबर आहे. आता यात कोणताही प्रश्न विचारू दे, हा क्रम लावलेला आहे, तुम्ही लावून घेतला, याच्यात विचारू द्या दुसरा शब्द कोणता येईल संडे, तिसरा शब्द विचारला ट्यूजडे, चौथा शब्द विचारला, बरोबर आहे. अशा प्रकारे क्रम लावता आला की बरोबर तुम्हाला तो प्रश्न सुटतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. चला बघा, आता आपल्या समोर मी पुढचा प्रश्न ठेवलाय. इथं चार वर्ड दिलेत, रीड, राईट, ड्रॉ आणि स्पीक. रीड, राईट, ड्रॉ आणि स्पीक. आपण प्रत्येक शब्दात वेगवेगळा शब्द ठेवलेला आहे. म्हणजे काय, इथं रीड आहे, आर आहे, डब्ल्यू आहे, डी आहे आणि एस आहे. मग आता ह्यांचं काय विचारलंय, Arrange them alphabetically, find third word. तिसरा शब्द सापडा, यांना अल्फाबेटिकली नीट लावा, आद्याक्षरानुसार वर्णमालेनुसार लावा. ठीक आहे, बघा बरं लावून घ्या. ओके, कसे लावणार? पहिला शब्द कोणता येणार आहे? आर आणि डब्ल्यू शेवटी असतात, एस पण शेवटी असतो, मग डी अलीकडे असतो, डी चं काय येईल? ड्रॉ शब्द अलीकडं. मग आता बघा काय येणार आहे पुढचं, बघा काय येईल, A B C D E F G H I J K L M N O P Q R, मग आर येणार आहे, R E A D read, R S, मग नंतर एस चे शब्द येतील आणि नंतर शेवटी राईट. काय येणार आहे? डब्ल्यू आर आय टी. हा कुठे आला? शेवटी. त्याने काय विचारलं? फाइंड थर्ड वर्ड कोणता आहे? हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि चौथा. तिसरा शब्द सापडायचा होता स्पीक, सापडलाय, आले लक्षात? चला आता दोन दोन तीन तीन शब्द जर समान असतील तर काय करायचं ते पाहू.
बघा, आपल्या समोर आता असा प्रश्न आहे ज्यामध्ये पहिले दोन लेटर समान येणार आहेत, पहिले दोन अक्षर समान येतील. बघा बरं, आता इथं बेअर शब्द दिलाय, बेअर, बेअर, बॉल, बॅग आणि बेबी. ठीक आहे, बेअर, बॉल आणि बॅग, बेबी. बघा आता याच्यात काय होतंय नेमकं. याच्यामध्ये बी ए इथं पण आहे, बी ए इथं पण आहे, बी ए इथं पण आहे आणि बी ए इथं आहे. आता प्रश्न विचारलाय तिसरा शब्द शोधा. अशा वेळी काय करायचं ते सांगतो. जेव्हा दोन शब्द समान असतील तेव्हा तिसऱ्या शब्दानुसार क्रम लावत चालायचा. आता बी ए बी ए सगळीकडे आहे ना, मग तिसरा शब्द बघा, बी ए समान झाला, इथं आर आहे. आता मी खाली मुद्दाम एबीसीडी लिहून ठेवली. आर कुठे आहे हो? आर इकडे शेवटी आहे, त्याच्या आधी काही आहे का? हो, एल आहे. मग हा बघा तिसरा एल, इथं आहे जी आणि इथं आहे बी. मग सगळ्यात आधी काय येणार आहे? तुमचा एल येईल, जी येईल का बी येईल? काय येणार आहे आधी? काय येणार? बी आधी येणार आहे, बेबी. काय येणार आहे? बेबी हा शब्द, कारण बी ए झाल्यानंतर जो पहिला शब्द येईल तो एबीसीडी नुसार बी ए. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता नंतर काय येईल? बी ए एल येईल का बी ए जी येईल? जी बघा, जी अलीकडे आहे आणि एल नंतर आहे, म्हणजे तुमचा बॅग शब्द आधी येणार आहे आणि नंतर तुमचा बॉल शब्द येईल. कळलं? आता राहिलेला शेवटी बी ए आर ई शेवट कुठे आला? शेवट. असं का झालं सांगतो. पहिले दोन शब्द समान होते, मग आपण तिसरा शब्द पाहिला, पहिले दोन शब्द समान होते, तिसरा बघितला बेबी, नंतर हा जी, नंतर तिसरा, पहिले दोन समान, तिसरा बघितला एल, तीन नंबरला दोन समान आणि आर शेवटी आला. आता प्रश्न होता तिसरा शब्द कोणता शोधा, हा आला तिसरा शब्द एल. कळले? म्हणजे बॉल हा जो शब्द आहे हा योग्य क्रमानुसार लावलेला आहे. आलंय लक्षात? अशा प्रकारे जेव्हा शब्द समान येतील त्यावेळी समान शब्द सोडून पुढच्या शब्दाचा क्रम लावत चला. कळले? आज आपण डिक्शनरी स्किल, शब्दकोशांचा वापर हा घटक घेतला. तुम्हाला घेतलेला घटक जर समजला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. ठीक आहे, चला थांबतोय. Okay, good day, bye.